दिनांक बावीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या कालावधीमध्ये या वर्षीचा शारदीय नवरात्र महोत्सव पार पडणार आहे. पोलीस विभाग, आरोग्य विभाग व इतर सर्व प्रशासकीय विभाग यांच्या मदतीने नवरात्र महोत्सवाची तयारी अ, पूर्ण होत आली आहे. दरवर्षीच्या शारदीय नवरात्र महोत्सवासोबत यावर्षी आपण सांस्कृतिक कार्यक्रम देखील आयोजित केले आहेत. दिनांक बावीस सप्टेंबर ते तीस सप्टेंबर या नऊ दिवसाच्या कालावधीमध्ये सैनिक शाळेच्या प्रांगणामध्ये हे कार्यक्रम होणार आहेत. यामध्ये लोकसंगीत, भक्ती संगीत, शास्त्रीय संगीत यासोबतच ड्रोन शो सारखे आधुनिक अ, सादरीकरण देखील होणार आहेत. यावर्षी अजून एक महत्त्वाची बाब, आनंदाची बाब अशी की राज्याच्या पर्यटन विभागाच्या प्रमुख अ, महोत्सवाच्या यादीमध्ये आपल्या शारदीय नवरात्र महोत्सवाला देखील स्थान मिळालेले आहे. ही अ, मंदिर प्रशासनासाठी आणि सर्व भाविक भक्तासाठी अत्यंत आनंदाची बाब आहे. या पार्श्वभूमीवर मी सर्व भाविक भक्तांना नम्र आवाहन करते की देवीच्या सांस्कृतिक वारसा जपण्याबरोबरच आपण या सांस्कृतिक कार्यक्रमाचा देखील लाभ घ्यावा व जास्तीत जास्त दर्शनाच्या अ, सोयीचा लाभ घ्यावा.